श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे महाशिवरात्री. तर या महाशिवरात्रीला इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जे हा या दिवशी काही इच्छापूर्तीसाठी जर उपाय केल्यानं हमखास त्या पूर्ण होतात. तुमची एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या काही समस्या असतील, इच्छा मनोकामना असतील आणि त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत, परंतु त्या महादेवांचे बघा या उपायाने नक्कीच पूर्ण होणार आहेत. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बा ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाशिवरात्रीपासून अकरा सोमवार एक छोटासा उपाय, एक छोटंसं काम करायचं आहे ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होऊ शकते. उपाय काय करायचा आहे तर बघा, प्र प्रत्येक मनुष्य म्हटलं तर प्रत्येकाची काही ना काही ही इच्छा असतेच, अडचणी देखील असतात. मग त्या अडचणी मानसिक असोत किंवा आर्थिक अडचणी असोत किंवा शारीरिक अडचणी असतात. या सर्व सगळ्या समस्यांवर हा एक उपाय नक्की करा. आणि हा उपाय बघा तुम्हाला येत्या महाशिवरात्रीपासूनच करायचा आहे. आणि महाशिव बघा महाशिवरात्रीपासून येणाऱ्या प्रत्येक अकरा सोमवारी हा उपाय करायचा आहे. तो उपाय असा आहे बघा, इच्छा तुमची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी महाशिवरात्रीपासून दर सोमवारी सकाळी स्नान करून देवघरातील महादेवांची बघा, तुमच्याकडे महादेवांची पिंड असेल किंवा नसेल तर अगदी मंदिरातील महादेवांना आठवणीने बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे. पहिला जलाभिषेक करायचा आहे, त्यानंतर बेलपान अर्पण करायचं आहे व त्यानंतर मनातल्या मनात महादेवांसमोर तुमचे मनातील तुमची जी काही इच्छा आहे ती सांगा. आणि हा उपाय तुम्हाला बघा अकरा सोमवार करायचा आहे. यामुळे तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल, तुमच्या मार्गातील सर्व अडथळे जे आहेत ते दूर होतील. याची सुरुवात तुम्हाला महाशिवरात्रीपासूनच करायची आहे. त्याचबरोबर बघा अजून दुसरा उपाय म्हटलं म्हणजे कुणाला जर वैवाहिक अडचणी असतील, म्हणजेच काय लग्न ठरत नाही, वै वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील तर शिवपूजेचा उपाय तुम्ही करू शकता. शिव पार्वतीसारखं तुमचंही नातं देखील दृढ होईल. यासाठी महाशिवरात्रीपासून पुढचे पाच सोमवार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे. बघा, हे शिवमंदिरात जाऊनच हा उपाय करायचा आहे. तर पाच सोमवार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर सर्वात प्रथम जलाभिषेक करायचा आहे व हे करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. हा त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत करत एकशे आठ बेलपानं तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. आता बघा, एकशे आठ बेलपान नसेल तर अगदी एक बेलपान जरी घेतलं तरी देखील तुम्ही ओ ओम नमः शिवाय अर्पण करायचं आहे. पुन्हा बेलपान हातात घ्यायचं आहे, पुन्हा ओम नमः शिवाय म्हणत असं एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय मंत्र जप करत हे बेलपान अर्पण करायचं आहे. याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या लवकर दूर होण्यास मदत होईल. विवाह ठरण्या ठरत नसतील तर बघा, त्या विवाह ठरण्यात काही अडचणी येत असतील तर त्या देखील याने दूर होतील. त्याचबरोबर जर आरोग्याच्या काही समस्या असतील तर महाशिवरात्रीपासून सलग पुढचे काही दिवस तुम्हाला अगदी मनोभावे हा उपाय करा. बघा, नक्कीच फरक जाणवेल. एकशे आठ बेलपत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे तुमची तब्येत सुधारेल, आजारापासून मुक्ती मिळेल. तसेच ज्यांना सदृढ आरोग्य हवं आहे, चांगलं आरोग्य राहावं यासाठी भगवान शिवाची उपासना नक्की करा. बघा, रुद्रांचा रुद्राचा अवतार असलेल्या हनुमानाचा आदर्श ठेवून मेहनती शरीर कमवावं. त्याचबरोबर पुत्रप्राप्तीची जर कोणाला इच्छा असेल, पुत्र सुख हवं असेल तर दर सोमवारी अगदी श्रद्धेने मनोभावे महादेवांची पूजा करावी. ही पूजा जोडीनेच करावी. बघा, पती पत्नीने दोघांनी मिळून करायची आहे. दोघांनी मिळून मंदिरात जाऊन शिवलिंगावर दूध अर्पण करण्याआधी त्यात बघा बेलपत्र जे आहे त्या दुधात बुडवून मगच ते अर दूध जे आहे ते महादेवांवर अर्पण करायचं आहे आणि नंतर जलाभिषेक करायचा आहे. महाशिवरात्रीपासून हा उपाय तुम्ही करू शकता, लवकरच त्याचा बघा तुम्हाला लाभ होईल. यानंतर सर्वात महत्त्वाची समस्या ती सगळ्यांनाच असते, ती म्हणजे आर्थिक अडचणी. आर्थिक समस्या असेल, आर्थिक बघा वाढ होत नसेल तर दर सोमवारी शिवलिंगावर बा पाच बेलपत्र अर्पण करावं.
व त्यातील पुन्हा एक जे बेलपान आहे, बेलपान म्हणजे काय, तीन पानांचं मिळून बघा एक बेलपान असतं, असं पाच बेलपान तुम्हाला अर्पण करायचे आहे. बेलपान अर्पण करत असताना ते तुटलेलं ना नाही ना याची काळजी घ्यायची आहे. फाटलेलं, तुटलेलं, किडलेलं असं बेलपान अर्पण करायचं नाही. अखंड पाच बेलपत्र जे आहेत ते अर्पण करायचे आहे आणि त्यातील एक पुन्हा बेलपान घेऊन पैशाच्या पाकिटात तुम्हाला ठेवायचं आहे. या बघा शिवाच्या प्रसादामुळे तुमच्या आर्थिक ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतील. आर्थिक उत्पन्न देखील वाढेल. तुमच्या घरामध्ये पैशांची अडचण जी आहे ती भासणार नाही आणि शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद पाठीशी राहील. अगदी मनोभावे, श्रद्धेने आणि विश्वासाने हे उपाय करायचा आहे. अनुभव नक्की येईल तुम्हाला. बघा महादेवांचा आशीर्वाद देखील मिळेल आणि त्याचबरोबर तुम्ही जे काही उपाय केलेले आहे ते अगदी श्रद्धेने जर केले ना तर त्याचं फळ जे आहे, कुठलेही सेवा उपाय के अगदी श्रद्धेने मनोभावे जर केलं त्याचं फळ ते निश्चितच मिळतं. अतिशय बघा प्रभावी असा हा उपाय आहे. कितीही तुमच्या कठीणातील कठीण इच्छा असो, तुमच्या कुठल्याही समस्या असो, तर ते महादेव नक्कीच दूर करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.